जामखेड नगरपरिषदेच्या विषय समित्यांच्या सभापतीपदाच्या निवडी जाहीर. कोणाला मिळाली संधी? जाणून घेऊयात सविस्तर. उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीनंतर विषय समित्यांचे सभापती कोण असणार याकडे शहरवासियांचे लक्ष लागले होते. अखेर आज 19 तारखेला प्रांताधिकारी नितीन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि नगराध्यक्षा प्रांजलताई चिंतामणी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या सभेत विषय समित्यांच्या सभापतीपदाच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. यामध्ये नियोजन व विकास समितीच्या सभापतीपदी उपनगराध्यक्ष पोपट राळेभात यांची निवड करण्यात आली आहे. बांधकाम समितीच्या सभापतीपदी मोहन पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. स्वच्छता व आरोग्य समितीच्या सभापतीपदी वैशाली अर्जुन मेहत्रे यांची निवड झाली आहे. पाणीपुरवठा समितीच्या सभापतीपदी श्रीराम डोके तर शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक समितीच्या सभापतीपदी प्रवीण सानप यांची निवड करण्यात आली आहे. महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी जयाताई संतोष गव्हाळे तर उपसभापतीपदी सीमाताई कुलकर्णी यांची निवड झाली आहे. सध्या जामखेड नगर परिषदेवर विधानपरिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजपची एकहाती सत्ता आहे. नवनिर्वाचित सर्व पदाधिकारी आणि नगरसेवकांना जामखेड शहराच्या विकासासाठी आणि जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आता जोमाने कामाला लागावे लागणार आहे. अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी फॉलो करा Jamkhed Times.